नमस्कार मित्रांनो, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य bailgada sharyat open बैलगाड्याचं मैदान मौजे खटाव या ठिकाणी आज पूर्ण झालं. या मैदानाचा आढावा आपण घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपले व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजचे हे मैदान, या मैदानामध्ये 75 गट, 9 सेमी आणि 1 फायनल असा भव्य आणि दिव्य मैदान पार पडलं आहे. आजच्या मैदान खऱ्या अर्थाने गाजवलं बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि वेगाचा बादशाह सर्जाने. हे दृश्य पाहण्यासाठी आज रणजित सर हवे होते. सुंदर अशी गाडी पळवली हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी. बरेच दिवस चर्चा झाली बब्या संपला, पण समालोचक मोरे सर सांगतात, संयम ठेवा, तुमचा दिवस नक्की येणार. आणि ते आज बब्या आणि सर्जा या जोडीने करून दाखवले. आजपर्यंत जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली त्यावेळेस गुलाल हा या गाडीने नक्कीच केलेला आहे. मित्रांनो, बाकी सर्व नंदी पण छान पळाले. मथुर आणि राजाची जोडी असेल, हरण्या आणि पिस्टनची जोडी असेल, लखन आणि अर्जुनची जोडी असेल, याही जोड्या सुंदर अशा या फायनलच्या फेरामध्ये पळाल्या आणि बाकीही फायनलला पात्र झालेले नंदीही सुंदर असे पळाले. मित्रांनो, या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तमेव नवम हिंदकेसरी बकासूर हाही पळाला. आपला आवडता बकासूर आणि शंभूची हार या मैदानामध्ये सेमीफायनलला का झाली? हे बैलगाडाचं क्षेत्र आहे, इथं कधीही काहीही होऊ शकतं. मित्रांनो, बकासूर आणि शंभू ही जोडीही छान पळाली, शेवटपर्यंत टक्कर दिली, पण लखन आणि अर्जुन त्यावरून सरस ठरले, चांगले पळाले, त्यांचा विजय झाला. असो मित्रांनो, हा खेळ आहे, हार जीत होत राहते. बकासूर पुढच्या मैदानामध्ये कमबॅक जरूर करेल. तर मित्रांनो, आजचे हे भव्य आणि दिव्य मैदान सुंदर असे पार पडलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.